राज्यात सध्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. राज्यातल्या महिला सुरक्षित नाहीत. प्रत्येक तासाला एक गंभीर घटना महिलांच्या बाबतीतली समोर येत आहेत आणि आपण बघतोय की आठ मार्च उद्या जागतिक महिला दिन आहे, परंतु जागतिक महिला दिन साजरा कसा करायचा? कारण प्रत्येक महिला जी आहे ती घाबरलेल्या अवस्थेत आहे. पुण्यामध्ये आपण जर बघितलं, जिथं वर्दळीचं ठिकाण आहे, अशा स्वारगेट बस स्थानकामध्ये जो आहे तो दिवसाढवळ्या पहाटेची वेळ होती, परंतु गर्दीचं ठिकाण आहे, अशा ठिकाणी एका पीडितेवर अत्याचार होतो. त्यानंतर आपण बघितलं असेल तर त्या अत्याचार झालेल्या पीडितेलाच बदनाम करण्याचा प्रयत्न होतो. मग अत्याचार केल्यावर जी पीडिता समोर येते, बोलते, तिलाही तुम्ही बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर महिलांकडे मग आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि म्हणूनच आज या ज्या संतुलन कष्टकरी शेतकरी महिला परिषदेच्या महिला रस्त्यावर का उतरल्या आहेत की यासाठीच की एकतर आम्हाला संरक्षण द्या, आम्ही सुरक्षित नाहीये, आम्ही भयभीत आहोत, आम्हाला जे काही राज्यकर्ते आहेत, गृह मंत्रालय आहे, पोलीस आहेत, पोलिसांचा वचकच जो आहे तो गुन्हेगारांवर नाही आणि म्हणूनच गुन्हेगारांची जी आहे ती ताकद वाढतीये, सारखे वारंवार अत्याचार वाढतायत. आणि म्हणूनच आज संदेशच असा आहे की महिला रस्त्यावर उतरल्या आहेत. जर महिला रस्त्यावर उतरल्या तर उद्या स्वसंरक्षणासाठी जे आहे तो कायदा हातात घेऊ शकतात आणि जर उद्या पोलिसांनी जर त्यांना संरक्षण नाही दिलं तर मात्र मग आमच्या महिला आक्रमक होतील, रस्त्यावर उतरतील. कारण आता ही जी काही प्रकरणं येतात त्या प्रकरणांमध्ये फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस जाते, पण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये सुद्धा अनेक वर्ष केस चालते आणि मग गुन्हेगारांना तातडीनं शिक्षा न होत अस होत नसल्यामुळं जे आहे ते वारंवार गुन्हे वाढत जातात. आणि म्हणूनच जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मला सरकारला हेच आवाहन करायचं आहे की शक्ती कायद्याची अंमलबजावणी तातडीनं करा. महिलांच्या बाबतीत कायदे आहेत, पण त्याची कायदा जो आहे तो त्याची अंमलबजावणी पोलिसांकडून होत नाही. महिला तक्रार द्यायला गेली तर तिच्याकडेच वेगळ्या नजरेनं बघितलं जातं. अनेक असे महिला अत्याचाराच्या संदर्भातले ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पोलिसांनी सुद्धा जे आहे ते सक्षम किंवा खंबीर होणं गरजेचं आहे, महिलांना आधार देणं गरजेचं आहे आणि त्यांचं संरक्षण करणं गरजेचं आहे. तुम्ही जर त्यांना सुरक्षितच नाही ठेवलं तर त्या जाणार कुठे? त्यामुळे महिला सुरक्षित होणं गरजेचं आहे आणि म्हणूनच आज महिलांचा आवाज जो आहे तो रस्त्यावर उतरताच कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी अयशस्वी ठरलेत. कारण आपण बघतोय की गेले दोन अडीच महिने झालं जे काही वातावरण आहे, मग ते बीडचं प्रकरण असेल किंवा परवा स्वारगेटचं प्रकरण असेल, अनेक शिरूरचं प्रकरण असेल, बरीच अशी प्रकरणं समोर येत आहेत की ज्याच्यामध्ये लवकरात लवकर गुन्हे दाखल होत नाहीत. गुन्हे दाखल झाले तरी राजकीय हस्तक्षेपामुळे आरोपींना अटक होत नाही. बरीच कलमं उशिरा जी आहे ती जनतेनं आक्रोश केल्यावर लागतात. त्यामुळे मला वाटतंय की निश्चितच गृह खात्याचं हे अपयश आहे.
महिला आयोगाचे जे अध्यक्ष आहेत ते म्हणतात की पुण्याला बदनाम केलं जातं या प्रकरणात, त्यावर.
महिला आयोगाच्या अध्यक्षांनी महिलांच्या संरक्षणासाठी आणि सक्षमीकरणासाठी काम करावं.
निश्चितच महिला, त्यांनी परवा सांगितलं की महिलांनी अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नये. आमच्या महिला कुठल्याही अनोळखी लोकांवर विश्वास ठेवत नाहीत, परंतु अनोळखी व्यक्तीनं जर असा काही अत्याचार केला तर महिला आयोगाने महिलांना आधार देणं गरजेचं आहे, जे पुण्याच्या प्रकरणात आम्हाला दिसलं नाही. त्यामुळे मग महिला आयोग जर आधार देऊ शकत नसेल तर त्यांनी जे आहे तर त्यांना खुर्ची सांभाळ सांभाळता येत नसेल तर त्यांनी स्वतःहून बाजूला यावं. कोणीतरी म्हणतंय की पुणे बदनाम होतंय, बदनाम कशामुळे होईल? स्वारगेट बस स्थानक पुण्यात आहे, शिरूर तालुक्यात घडलेला प्रकार हा पुणे जिल्ह्यात आहे. मग पुण्यामध्ये आंदोलनं होतात, पुण्यातल्या पुण्यातले पोलीस जे आहेत ते आरोपींना शोधायला जातात. पुणे बदनाम होऊ नये यासाठी सगळे रस्त्यावर उतरतात. त्यामुळे राजकारण बाजूला ठेवा आणि महिला सुरक्षिततेसाठी सगळ्यांनी पक्ष वगैरे विसरून जे आहे ते एकत्र लढलं पाहिजे.
गृह मंत्रालय किंवा पोलीस प्रशासन यांचं अपयश तर.
हो, महिला रात्रभर बाहेर असली तरी चालेल, तिला संरक्षण भेटलंच पाहिजे.
फक्त महिलाने बाहेर पडलं पाहिजे. जे अन्याय अत्याचार करणार आहे त्याने घराचे आत बसायचं आणि फक्त महिलाने बिंदास फिरायचं आणि त्यांचे काम करायचं. ज्या मुलींवर अन्याय अत्याचार झालेला आहे त्या नराधमाला फाशी दिली पाहिजे. त्यांना भर चौकात त्याच बाईने फाशी द्यायची. त्याला जिवंत राहण्याचा अधिकार नाही. हे राजकारणी लोक जे त्याला सपोर्ट देत आहेत त्यांना लगेच सत्तेवरून खाली खिचायला पाहिजे. कायदे एवढे झाले, निर्भया केस झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी झिरो. राजस्थानमध्ये झाला कायदा आणि अत्याचार झाला, त्याची अंमलबजावणी नाही. पोलीस स्टेशनमध्ये लेडीज पोलीस बसवले, कोणीही केस घेत नाही. जिथे जावा तिथे अन्यायच अन्यायच. आम्ही महिला संघटनेने करायचे काय? किती भांडायचं? पोलिसांना रात्री अकरा वाजता बोलवतात, केस नोंदवा. कायद्याने चालू आहे, कायद्याने चालू आहे. कायदा ठीक आहे, पण किती पद कायद्याची अंमलबजावणी होतीये? मग आज आम्ही ह्या महिला दिनानिमित्त आमची मागणी आहे की सर्वप्रथम पुण्यामध्ये सुव्यवस्था आली पाहिजे, कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे.
कमिशनवरती बसणारी ती महिला भगिनी हे काय करतात, त्यांनी तातडीने राजीनामे दिले पाहिजे. पुण्यामध्ये असं होणं म्हणजे लातूर, बीड, बाकीच्या भागामध्ये तरी सहजरित्या होत आहे. महिला केसेस नोंदवत नाहीत भिवून, महिलांची आबरू जाईल म्हणून त्या बिचारा बाया निमूटपणे सहन करतात. आता ह्या आपल्या निवेदनाच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि केंद्र सरकारला आम्ही बजावू इच्छितोय, महिलांच्यासाठी असलेला निर्भया फंड असेल किंवा विशाखा प्रकरणामधला निकाल असेल किंवा वर्मा कमिशनचा जो रिपोर्ट आहे किंवा आज तृप्ती ताईंनी जो शक्ती रिपोर्ट आहे किंवा शक्तीतील काही रिकाचे याची कठोर अंमलबजावणी नाही सुरू केल्यास तर पन्नास टक्के महाराष्ट्रातल्या महिला रस्त्यावरती उतरतील आणि देसाई सारखी असतील, पल्लवी सारखी असतील, अशा आक्रमक महिला जेव्हा रस्त्यावरती उतरतील त्यावेळेला राजकारणाचे सुद्धा अंगावरती कपडे ठेवणार नाहीत, प्रशासनाला तर सोडणारच नाहीत, पोलीस खात्याला तर गय करणारच नाहीत. याचं भान थोडंसं ठेवायची आज गरज आहे. आणि हा संदेश आपण देण्यासाठी आज महिलांची शेतकरी कष्टकरी महिला परिषदेच्या वतीनं आपण आयोजित केलेल्या रॅलीला अत्यंत शेवटच्या क्षणी तृप्ती त्यांना निरोप देखून देतील ते आलेले आहेत. आणि आपण सर्व मीडिया बंधू आणि भगिनी या ठिकाणी आला त्याबद्दल मीडियाचं अत्यंत मनपूर्वक मी ऋण व्यक्त करतो, कारण आपणच आहात की आमचा चौदा खांब उपेक्षितांचा आवाज. Only and only media can raise it, माध्यम can raise it. त्याबद्दल तुमच्या सर्वांचे सुद्धा या ठिकाणी मी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो.
धन्यवाद.